ठाकरे गटाला पुन्हा खिंडार, मातब्बर नेता भाजपच्या गळाला. निवडणूक आली की धमाका सुद्धा होणार हे चित्र आता काही नवीन नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि त्यानंतर अशा काही गोष्टी समोर आल्यात ज्यांनी राजकारणाची दिशाच वळवली आहे. मग ते अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांचे प्रकरण असो किंवा जरांगे मुंडे यांचे राजकीय वैर असो किंवा मग उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गळती लागणे असो. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट वेगळे झाले आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे राजकीय गणितच फिरले. आता नेमका विषय काय बघूयात. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एक मोठा धक्का बसलाय. त्यांच्या पक्षातील एक मातब्बर नेता भाजपनं पुन्हा एकदा गळाला लावलाय. पक्षातील काही प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि या गळतीमुळे ठाकरे गटाच्या संघटनावर प्रश्नचिन्ह उभे राहते. महाराष्ट्राच्या राजकारणात नेत्यांचे पक्षांतर काही नवीन नाही, मात्र उद्धव ठाकरे यांचे विश्वासू समजले जाणारे भाजपकडे झुकताना दिसतायत. आता यापूर्वीचा इतिहास जरी बघितला तरी उद्धव ठाकरे यांच्या गटातून पक्षांतर हे मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते. मग पुन्हा असा प्रश्न सुद्धा पडतो की याला जबाबदारच पक्षप्रमुख आहेत का? असो. ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागात उद्धव ठाकरे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. तसेच काही माजी नगरसेवक आणि स्थानिक पदाधिकारी सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. त्याचबरोबर भाजपकडून असा दावा करण्यात येतोय की आमच्याकडे आता शिवसेनेचं मूळ बळ येतंय. याचाच अर्थ आणखी काही नेते भाजपमध्ये प्रवेश करण्याचे संकेत दिले जात आहेत का? दीपेश म्हात्रे हे शिवसेना शिंदे गटात म्हणजे स्वगृही परतणार अशी चर्चा होती, मात्र भाजपनं त्यांना गळाला लावल्याचे स्पष्ट होते. डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाचे एकमेव खिलाडी हरहुन्नरी शिलेदार म्हणून दीपेश म्हात्रे यांनी गेल्या दीड वर्षाच्या कालावधीत विविध प्रकारचे विकासाचे प्रश्न, नागरी समस्यांवर आवाज उठवून नागरिकांच्या मनात एक स्थान निर्माण केले. दीपेश म्हात्रे यांच्या भाजपमध्ये जाण्याने डोंबिवली ठाकरे गटाला मोठे खिंडार पडणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे यांचा दौरा सुरू आहे. ते लोकांशी संवाद साधण्याचा, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र आपल्याच कार्यकर्त्यांची निष्ठा टिकवणे हे मात्र त्यांच्यासाठी मोठे आव्हान होऊन बसले. शिवसेना फुटल्यापासून उद्धव ठाकरे गटाची संघटन रचना अजून स्थिर व्हायचं नाव घेत नाहीये. त्यामुळे अनेक स्थानिक नेते आपला राजकीय आधार शोधत आहेत आणि याच संधीचा फायदा भाजप घेताना दिसून येते. एकीकडे उद्धव ठाकरे भाजप आणि शिंदे गटावर आरोप करतायत, तर दुसरीकडे त्यांच्याच गटातून लोक निघून जात आहेत. आता आगामी निवडणुकांपूर्वी हा प्रवाह वाढतोय की ठाकरे पुन्हा एकदा आपली शिवसेना सावरतील हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईलच. आता प्रश्न असा आहे की ही गळती थांबवण्यासाठी उद्धव ठाकरे काय पाऊल उचलणार आणि जर असंच चालू राहिलं तर पक्षातील इतर नेते त्यांच्यासोबत किती काळ टिकतील? याबाबत तुम्हाला काय वाटतं? खरंच उद्धव ठाकरे आपली सेना सांभाळण्यात अयशस्वी ठरतायत का?
की भाजप आपली नीती वापरून ठाकरे गटाला खिंडार पाडतंय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.